turichya daanyachi aamti एकदम अशी टेस्टी आणि बघू शकता तुम्ही दिसायला मस्त आहे आणि टेस्ट तर विचारूच नका. गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत तुम्ही हिला खाऊ शकता. चला पटकन recipe बघू. turichya daanyachi aamti करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीचे दाणे. तुरीचे दाणे छान मस्त असं मंद आचेवर भाजून घ्यायचे 1 ते 2 मिनटं वगैरे. तर अशा प्रकारचे दिसू शकतात, थोडे छिलटे वगैरे असे बाजूला होतात आणि त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपण 4 ते 5 मिरची घेणार आहेत आणि लसणाच्या कळ्या 10 ते 12. आता तुम्हाला किती जणं आहेत किंवा कशी तिखट वगैरे पाहिजे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर मिरची जर असले ना याच्यामध्ये खूप छान लागतात. तर 4 ते 5 मिरची घेतले आणि 10 ते 12 लसणाच्या कळ्या. तर याला छान असं मंद आचेवर एखादी मिनिटभर पुन्हा भाजून घ्यायचं आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. त्यामध्ये कोथिंबीर, थोडा किंचित असा अद्रकचा तुकडा आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे, बिलकुल किंचित. आणि त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं टाकायचं कारण की वरती नाही आलं पाहिजे. तर आता बघू शकता अशी झाली. तर आता पुन्हा थोडं पाणी टाकून मी पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारची आपल्याला पेस्ट पाहिजे, म्हणजे थोडी बारीक अशी आणि किंचित अशी जाडसर. आता तडक्यासाठी तेल घेतलेलं आहे, थोडी मोहरी टाकली, कढी पत्ता टाकलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे. तर छान त्याला परतून घ्यायचं एखादी मिनिटभर आणि नंतर टाकायची त्याच्यामध्ये कांदा थोडा परतून झाला की त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला कोथिंबीर. बघू शकता बिलकुल मंद आचेवर शिजवून घ्यायचं आणि नंतर कोथिंबीर. आता थोडंसं 15-20 सेकंद पुन्हा शिजले की मग गरजेनुसार तुम्ही तिखट टाकू शकता आणि 2 ते 2 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच हळद, छान असं परतून घ्यायचं. मंद आचेवर शिजवायचं, हे खूप छान अशी भाजी होते. नंतर मग तिखट वगैरे आपलं शिजून झालं, मसाले शिजून झाले की टोमॅटो टाकायचा. एखादी टोमॅटो किंवा 2 टोमॅटो टाकले तरी चालतील. त्याला छान परतून घ्यायचं, मीठ टाकायचं गरजेनुसार, स्वादानुसार आणि छान त्याला एखादी मिनिटभर पुन्हा असं परतून घ्यायचं. आपले टोमॅटो जे आहे शिजून राहिलेले आहे कढईमध्ये, तोपर्यंत आपण जी मिक्सरमध्ये पेस्ट काढली त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि छान त्याला असं पातळसर करून घेणार आहे. आता टोमॅटो पण झालेले आहे, शिजलेले आहे, त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता बघू शकता ही जी आहे aamati थोडी पातळच असली तर छान लागते, गाडी येऊन जाते ती शिजल्यानंतर पुन्हा. तर थोडी पातळच करू शकता, म्हणून मिरची वगैरे जास्त टाकलेली मी आणि तिखट पण जास्त टाकलं. खूप जबरदस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर हिला काय करायचं, पुन्हा थोडी जी आहे पातळ करणार आहे आणि अशा प्रकारची कन्सिस्टन्सी दिसत आहे तुम्हाला, याच्यामध्ये पुन्हा थोडं मी पाणी टाकून घेणार आहे.
कारण की ही शिजल्यानंतर आहे थोडी गाडी येते किंवा जाडसर येते, त्याच्यामुळे पुन्हा थोडं एखादी कप वगैरे पाणी टाकलेलं आहे. आता छान याला काय करायचं, उकळी येऊ द्यायची, फुल गॅस करायची आणि या स्टेजला आपण गॅस जवळून बिलकुल बाजूला नाही व्हायचं, कारण की उकळी आल्यानंतर ही जी आहे पूर्ण बाहेर चालली जाईल, त्याच्यामुळे उकळी येऊ द्यायची आणि मग नंतर मंद आचेवर शिजू द्यायचं. आता बघू शकता उकळी आलेली आहे. या स्टेजला बिलकुल कमी पॉवर करून टाकायचा गॅसचा, थोडा मंद गॅस करून टाकायचा, कमी गॅस करून टाकायचा आणि छान आता याला 5-1 मिनटं तरी छान शिजू द्यायची मंद आचेवर. पण उकळी जेव्हा येते ना स्टार्टिंगला तेव्हा बिलकुल गॅसच्या बाजूला नाही व्हायचं, नाही तर आपली पूर्ण aamati जी आहे पूर्ण बाहेर चालली जाईल. अशा प्रकारे आता ही मंद आचेवर 5-1 मिनटं शिजवून घ्यायची आणि आपली aamati जी आहे पूर्ण रेडी आहे. 5 मिनटं तिला शिजू दिली, आता गॅस बंद केलेली आहे आणि याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे आपण कोथिंबीर. एकदम मस्त असा फ्लेवर येत आहे, खूप सुंदर असा फ्लेवर आणि खूप जबरदस्त अशी aamati झाली होती, सॉरी. आता बघू शकता इतकी सुंदर दिसत तर आहेच. आता आपण टाकून घेऊया भाकरी. भाकरी जे आहे ज्यांना भाकरी टाकता येत नाही ना ते सुद्धा अशा जर करून बघितल्या ना तर भाकरी त्यांनासुद्धा येतील, शेकतासुद्धा येतील आणि एकदम सोप्या पद्धतीचे आहे. त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, दळणापासून तर
आता या साईडने छान अशी परतू द्यायची 1-2 मिनिट आणि नंतरच तुमचे खाली
पीठ भिजवेपर्यंत आणि भाकरी थापण्याचासुद्धा आणि शेकण्याचा पण पूर्ण व्हिडिओ मी सांगितलेला आहे.
लगेच.
तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल आणि अशा गरमागरम भाकरी तुम्हीसुद्धा करू शकता. तर aamati सर्व केलेली आहे, खूप अशी जबरदस्त झाली होती आणि खूप मस्त अशी लागत होती. तुम्ही पण नक्की करून बघा, भाकरी आणि aamati खूप मस्त अशी लागते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर तुम्ही पेजला लाईक आणि फॉलोसुद्धा करून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.